आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांसाठी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे, तर शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. निवडणूक प्रक्रिया 25 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघांमध्ये 21,24,227 मतदार असून यामध्ये पुरुष मतदार 11,05,193, महिला मतदार 10,18,996, तर तृतीयपंथी मतदार 38 असून हे सर्व आता जिल्ह्यात 115 उमेदवारांच्या राजकीय भविष्याचा निर्णय करणार आहेत. जिल्ह्यात निवडणुकीचा कार्यकाळ असल्यानं जिल्हा परिषदेच्या 1445 शाळा 18, 19 आणि 20 नोव्हेंबर रोजी बंद राहणार आहेत. त्याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापकांना लेखी सूचना कळवल्या आहेत. जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघांच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी सर्व मतदारसंघांमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात जिल्हा परिषद, नगरपालिका, खासगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांचा समावेश आहे. निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदाच 85 वर्षांवरील आणि दिव्यांग मतदारांना गृह मतदानाचा हक्क उपलब्ध करून दिल्यामुळे सातही विधानसभा मतदारसंघात 14 ते 16 नोव्हेंबर दरम्यान 3799 पैकी 3561 मतदारांनी गृह मतदान करत मतदानाचा हक्क बजावला. यात मलकापूर, बुलढाणा, चिखली, सिंदखेडराजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद या सातही मतदारसंघातील मतदारांनी गृह मतदानाद्वारे मतदानाचा हक्क बजावला. यात 85 वर्षांवरील एकूण 3107 पैकी 2904 आणि 674 पैकी 642 दिव्यांग मतदारांनी आणि 18 पैकी 2 अत्यावश्यक सेवेतील मतदारांनी गृह मतदान केलं. जिल्ह्यात आतापर्यंत राजकीय पक्षांच्या आपापल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा पार पडल्या. यात केंद्रीय मंत्री अमित शाह, पंकजा मुंडे, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सैनी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, बाळासाहेबांची शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, काँग्रेसचे सचिन पायलट, केंद्रीय काँग्रेस नेते खासदार मुकुल वासनिक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राज्यसभा सदस्य इम्रान प्रताप गढी, स्वराज्य पक्षाचे प्रमुख युवराज छत्रपती संभाजीराजे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासह विविध नेत्यांच्या सभा पार पडल्या. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील सातही मतदारसंघांमध्ये निवडणुकीच्या रिंगणात 115 उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. यात मलकापूर इथं 15, बुलढाणा इथं 13, चिखली इथं 24, सिंदखेड राजा इथं 17, मेहकर इथं 19, खामगाव इथं 18 आणि जळगाव जामोद इथं 9 उमेदवारांमध्ये लढत होणार आहे.
मलकापूर विधानसभा मतदारसंघामध्ये चैनसुख मदनलाल संचेती, राजेश पंडितराव एकडे, मोहम्मद जमीरुद्दीन मोहम्मद साबिरुद्दीन हे प्रमुख उमेदवार आहेत. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये संजय रामभाऊ गायकवाड, जयश्री सुनील शेळके, प्रशांत उत्तम वाघोदे, प्रेमलता प्रकाश सोनोरे यांच्यात लढत आहे. चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये राहुल सिद्धविनायक बोंद्रे, श्वेता विद्याधर महाले, सिद्धेश्वर भगवान परिहार आणि गणेश उर्फ बंडू श्रीराम बरबडे अशी चौरंगी लढत आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे, डॉक्टर शशिकांत नरसिंगराव खेडेकर, मनोज देवानंद कायंदे आणि सविता शिवाजी मुंढे यांच्यात प्रमुख लढत आहे. मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे डॉक्टर संजय भास्कर रायमुलकर, सिद्धार्थ रामभाऊ खरात, भैयासाहेब गोविंदराव पाटील, डॉक्टर ऋतुजा रुशांक चव्हाण आणि दीपक केदार हे मुख्य उमेदवार आहेत. खामगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आकाश पांडुरंग फुंडकर, राणा दिलीपकुमार गोकुळ सानंदा आणि देवराव भाऊराव हिवराळे अशी तिरंगी लढत आहे. तर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये doctor Sanjay Shriram Kute, doctor Swati Sandeep Wakekar, doctor Pravin Janardan Patil आणि प्रशांत काशीराम डिक्कर अशी चौरंगी लढत होणार आहे. जिल्ह्यात 19,000 शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात पीक विमा योजनेसाठी अर्ज केला असून 14 नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यातील 19,282 शेतकऱ्यांनी 32,846 अर्ज केले आहेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत रब्बी हंगामातील पीक विमा योजनेसाठी अर्ज सादर करता येतील, असं आवाहन कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. वाचक स्वर वीणा डोंगरवार.